स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड 2025मध्ये कोणत्या देशातील चांगी विमानतळाची पुन्हा एकदा जगातील सर्वात उत्कृष्ट विमानतळ म्हणून निवड झाली आहे? स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड 2025मध्ये सिंगापूर देशातील चांगी विमानतळाची पुन्हा एकदा जगातील सर्वात उत्कृष्ट विमानतळ म्हणून निवड झाली आहे. स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड 2025मध्ये आशियातील सर्वात उत्कृष्ट विमानतळ कोणते ठरले आहे? स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड 2025मध्ये आशियातील सर्वात उत्कृष्ट विमानतळ चांगी विमानतळ ठरले आहे. कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वात उत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? नवी दिल्ली विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वात उत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे. कोणत्या विमानतळाला भारतातील सर्वात उत्तम प्रादेशिक विमानतळ म्हणून गौरव करण्यात आले आहे? बंगळुरू विमानतळाला भारतातील सर्वात उत्तम प्रादेशिक विमानतळ म्हणून गौरव करण्यात आले आहे. ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमिक फोरमच्या सल्लागार मंडळावर कोणाची नियुक्ती झाली आहे? ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमिक फोरमच्या सल्लागार मंडळावर सुरेश प्रभू यांची नियुक्ती झाली आहे. जगातील पहिले 3D printed railway station कोणत्या देशात बनविण्यात आले आहे? जगातील पहिले 3D printed railway station Japan देशात बनविण्यात आले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. 14 एप्रिल 2025 रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कितवी जयंती साजरी करीत आहोत? 14 एप्रिल 2025 रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करीत आहोत. नुकतीच केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे UPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नुकतीच केंद्रीय लोकसेवा आयोगचे नवीन अध्यक्ष म्हणून प्रीती सुदान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहिल्या पंचायत उन्नती सूचकांक रिपोर्टमध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? पहिल्या पंचायत उन्नती सूचक रिपोर्टमध्ये गुजरात राज्य प्रथम क्रमांकावर आहे. नुकतीच निवृत्ती जाहीर करणारी अश्विनी पोनप्पा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नुकतीच निवृत्ती जाहीर करणारी अश्विनी पोनप्पा बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. नीती आयोगाच्या 2023मधील गरिबी निर्देशांकाच्या अहवालानुसार देशातील गरिबी 24.95 टक्केवरून किती टक्के कमी झाली आहे? नीती आयोगाच्या 2023मधील गरिबी निर्देशांकाच्या अहवालानुसार देशातील गरिबी 24.95 टक्केवरून 14.96% कमी झाली आहे. ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट 2025 कोठे आयोजित करण्यात आले आहे? ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट 2025 नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आले आहे. कोणत्या सशस्त्र दलाने इलेक्ट्रॉनिक सेवा, ई आरोग्य सहाय्यक आणि दूरसंचार मॉड्यूल लॉन्च केले आहे? भारतीय सैन्य सशस्त्र दलाने इलेक्ट्रॉनिक सेवा, ई आरोग्य सहाय्यक आणि दूरसंचार मॉड्यूल लॉन्च केले आहे.